हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आज माझ्या उर्वी शॉर्ट्स या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नॉनव्हेज रेसिपी शेअर करते. तर एक महिना श्रावण होता, तर त्यानंतर आज मी चिकन बनवते. तर म्हटलं चला आजची रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर केली पाहिजे. तर आज मी बनवते आहे सुक्खं चिकन. तर आज माझा सुक्खं चिकन बनवण्याचा बेत आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. तर मी इथे चिकनचे पीसेस करून घेतलेले आहे आणि चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला इथे दाखवते. तर फ्रेंड्स, इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथे लागणारं साहित्य आहे 2 मोठे टोमॅटो, 2 मोठे कांदे, कोथिंबीर, आलं लसूण आणि हिरवी मिरची याचं वाटण घेतलेलं आहे मी इकडे. जे आपण इथे वाटण वापरणार नाही आहोत, बिना वाटणाचं आपण करत आहोत इथे सुखं चिकन, त्यामुळे आपल्याला कांदे जास्त लागणार आहेत. इथे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे मी. तर चला सर्वप्रथम मी इथे चिकन मॅरिनेट करून घेते. सर्वप्रथम मी इथे चिकनमध्ये घालते 2 चमचे दही. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबू रस पण घालू शकता. त्यानंतर मी इथे घालते हळद, एक लहान चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर मी इथे घालणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. त्यानंतर मी इथे घालते 2 चमचे भरून मालवणी मसाला. त्यानंतर मी इथे घालते धने जिरे पावडर. मी इथे गरम मसाला वेगळा सेपरेटली घालत नाही आहे इकडे, कारण मालवणी मसाला म्हणजे त्याच्यामध्ये आमचे सर्व गरम मसाले इन्क्लूड आहेत. तर हां, पण नंतर मी फोडणीला देताना अजून एक मसाला घालणार आहे, तो मी तुम्हाला नंतर सांगेनच. आता हे इतके सर्व मसाले जे मी घातले आहेत ते आता मी छान मिक्स करून घेते. चिकन मॅरिनेट करून घेऊया आणि मग ते मी साईडला ठेवणार आहे 10 मिनिटासाठी. हे छान मी मिक्स करून घेते आता.
पाहू शकता फ्रेंड्स, मी ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे 10 मिनटासाठी मी बाजूला ठेवेन आणि सोबतच मग मी इथे कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व चिरून घेणार आहे. तर फ्रेंड्स, इथे मी हे साईडला ठेवते आणि आता इथे पुढची तयारी करायला घेते. चला तर मग आता मी इथे कांदा आणि टोमॅटो चिरायला घेते. सर्वप्रथम मी इथे टोमॅटो चिरते.
तर फ्रेंड्स, इथे मी टोमॅटो मस्त बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे मी काढून घेते प्लेटमध्ये. कांदा मी शेवटी चिरायला घेते. कांदा डोळ्यात झोंबतो ना, म्हणून तो शेवटी चिरायला घेते मी. हे बघा, इथे मी टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आता मी कोथिंबीर चिरून साईडला ठेवते प्लेटमध्ये आणि मग शेवटी कांदा चिरायला घेते. इथे आता मी कांदे धुवून घेतले. आता मी हे चिरायला घेते. आपण वाटण घालत नाही आहोत, त्याच्यामुळे आपल्याला कांदे टोमॅटो जास्त घ्यायचे. हे मी पाव किलो चिकनसाठी 2 मोठे टोमॅटो आणि 2 मोठे कांदे घेतलेले आहेत इकडे. तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझा कांदा सुद्धा बारीक मस्त चिरून झालेला आहे. तर बघा, इकडे मी कांदा चिरून घेतलेला आहे, इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते माझं इथे रेडी आहे. हां, इथे आहे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण. तर हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. मसाले आपण यामध्ये घातलेले आहेत, मॅरिनेट करून ऑलरेडी ठेवलेलं आहे मी. जवळजवळ 10 मिनटं झालेली आहेत आता. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मी आता गॅस ऑन करते.
त्यावर मी ठेवली इथे कढई. त्यामध्ये मी आता ऑइल घालते. तर फ्रेंड्स, इथे सर्वप्रथम मी यामध्ये घालते तेजपत्ती. तेजपत्ती घातली आहे. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे कांदा. इथे घातलाय मी कांदा. कांदा लवकर आपला सॉफ्ट व्हावा यासाठी मी यामध्ये घालते मीठ. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला कांदा छान शिजू द्यायचा आहे. कांदा आपला छान सॉफ्ट झाला की त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. तर फ्रेंड्स, इथे आपला कांदा थोडासा कलर चेंज झालेला आहे इकडे कांद्याचा आपला. तर आता मी इथे टोमॅटो घालते. आता आपला टोमॅटो पण छान सॉफ्ट झाला पाहिजे. तर थोडं झाकण ठेवते 2 मिनिटासाठी, म्हणजे आपले टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील. 2 मिनिटांनी मग मी झाकण ओपन करते. तर फ्रेंड्स, आता इथे 2 मिनिटं झालेली आहेत. मी थोडं झाकण खोलून पाहते. आपले टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत आता. हे बघा, मस्त असे सॉफ्ट झालेत आपले टोमॅटो. आता यामध्ये मी हे मॅरिनेट केलेलं चिकन घालते. यामध्ये आपला अजून एक मसाला घालायचा राहिला आहे, तो आता मी घालेन यामध्ये.
हा मसाला मी नंतर पाणी घालून ओतून घेणार आहे. तर हे अगोदर मिक्स करून घेऊया सगळं. आता यामध्ये जो मसाला राहिला होता तो म्हणजे चिकन मसाला. इथे मी सुहानाचा चिकन मसाला घालते. तुमच्याकडे एव्हरेस्टचा असेल, अजून कुठल्या बादशाचा असेल तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचा असेल तर तो घालू शकता. मी इथे सुहानाचा मसाला घालते, चिकन मसाला. पाव किलो चिकन आहे तर साधारणतः एक मोठा चमचा अंदाजे मी इथे घालते. एक मोठा चमचा अंदाजे मी इथे मसाला घातलेला आहे. हे आता मिक्स करून घेते छान. थोडीशी कोथिंबीर मी आत्ता घालणार आहे आणि थोडी नंतर शेवटी घालणार आहे. आता थोडीशी कोथिंबीर घातली की त्याचा स्वाद छान उतरतो ग्रेव्हीमध्ये. आता मी यामध्ये थोडंसं पाणी घालते. हा जो मसाला चिकटलेला आहे भांड्याला ते मी सर्व यामध्ये थोडंसं पाणी यामध्ये घालणार आहे मी. तर फ्रेंड्स पाहू शकता इथे थोडंसं मी गरम पाणी घेतलेलं ते घातलेलं आहे मी यामध्ये. पुन्हा मिक्स करते. आपण सुकं चिकन बनवतो त्यामुळे जास्त पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घातलं मी, तो मसाला जो काही चिकटलेला तो सर्व पुसून घेता यावा म्हणून थोडंसं पाणी घालून मग त्यामध्ये मी घातले पाणी. आता मी यावर झाकण ठेवणार आणि हे शिजू देणार आहे. तर चला थोड्या वेळाने आपण भेटूया आणि आपण मग चिकन चेक करूया आपलं चिकन शिजले की नाही ते. तर फ्रेंड्स इथे आपली 10 मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण खोलून पाहते. पाहू शकता कलर पण खूप छान आलेला आहे, मस्त दिसते. आता थोडंसं झाकण खोलून मी थोडंसं एक 5 मिनटं असं शिजू देणार आहे. जवळजवळ शिजलेलंच आहे ते.
हे बघा, फोड तुटते, जवळजवळ शिजलेलंच आहे, पण थोडंसं चटणी सुकू देते थोडीशी आणि मग आपलं सुखं चिकन तयार आहे खाण्यासाठी. आता यासोबत मी आता चपात्या बनवते. तुम्ही तांदळाची भाकरीसुद्धा बनवू शकता. मी आता इथे चपात्या बनवते, तोपर्यंत माझं हे चिकनसुद्धा तयार होईल. आता एक साधारणतः मीडियम गॅसवर मी 5 मिनटं ठेवणार आहे, ठीक आहे. आणि मग नंतर मग मी शेवटी यावर कोथिंबीर घालणार आहे. तर फ्रेंड्स, इथे 5 मिनटं झालेली आहे. हे बघा, पाहू शकता आपलं चिकन इथे रेडी आहे, मस्त छान शिजले. आता यावर मी कोथिंबीर घालते. इथे आपलं चिकन तयार आहे. इथे माझ्या चपात्यासुद्धा तयार आहेत आणि राईससुद्धा तयार आहे. तर आता मी प्लेटमध्ये सर्व करते. तर फ्रेंड्स, पाहू शकता मस्त असं सुखं चिकन तयार आहे. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही सुखा चिकनची रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन आहात तर माझ्या चॅनलवर, आणि छान छान कमेंट करा. तर हे पहा, मी आता जेवायला बसते, मस्त सुखं चिकन एन्जॉय करते. तर चला भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आणि तोपर्यंतसाठी सर्वांना बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी. आणि हो, माझे लॉंग व्हिडिओज तर तुम्ही पाहताय, तर माझे शॉर्ट्स व्हिडिओजसुद्धा पहा आणि माझ्या लॉंग व्हिडिओजला सुद्धा तितकाच छान रिस्पॉन्स द्या जितका तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओजला आतापर्यंत देत आला आहात. कारण आता रेग्युलरली माझे लॉंग व्हिडिओज येत राहतील, तर सर्वांनी माझे लॉंग व्हिडिओजही पहा, लॉंग व्हिडिओजला सुद्धा तितकंच प्रेम द्या. तर चला तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय.